नमस्कार मित्रांनो, मी हेमंत माळोदे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मी आज आलो आहे kanhergad किल्ल्यावरती, kanhergad किल्ल्याची सफर करण्यासाठी. तर चला सुरू करूया आजची सफर आपली.
अजंठा सातमाळ रांग म्हणजे nashik आणि गुजरातच्या सीमेवरील तटबंदी होय. याच रांगेत आडवाटेवर एक किल्ला आहे, त्याचे नाव आहे kanhergad. Maharashtra त kanhergad नावाने ओळखले जाणारे दोन किल्ले आहेत. त्यातील अजिंठा डोंगररांगेतील चाळीसगावचा kanhergad इतिहासाबद्दल मूळ आहे, तर बागलाणातील kanhergad ramjipangera व त्याच्या सहकाऱ्यांच्या पराक्रमाची गाथा उराशी कवटाळून अबोल झाला आहे. सातमाळ डोंगररांगेतून काहीसा सुटावलेला इतिहासप्रसिद्ध असा हा किल्ला आडवाटेवर असल्यामुळे दुर्गप्रेमींकडून बराच दुर्लक्षित आहे. स्वराज्य स्थापनेत छत्रपती शिवरायांना अनेक शूरवीरांनी साथ दिली. त्यातीलच एक महत्त्वाचे रणधुरंधर शूरवीर म्हणजे ramjipangera होय. nashik जिल्ह्यातल्या कळवण तालुक्यातील किल्ले कण्हेरगडाच्या पायथ्याशी मोगल सरदार दिलेरखान व त्याच्या 30,000 सैन्याचा ramjipangera व त्यांच्या 700 मावळ्यांनी साफधुव्वा उडवला. मात्र यात ramjipangera व त्यांचे काही सहकारी मावळे कामी आले.
कण्हेरगडावर जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला nashik नांदुरी मार्ग. nashikवरून नांदुरी गाव गाठा. नांदुरी हे कळवणला जाणाऱ्या रस्त्यावरच आहे. नांदुरीपासून 6 किलोमीटर अंतरावर आठंबा गाव आहे. आठंब्यातून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सादडविहीर गावाला भेट द्या. सादडविहीरमधून किल्ल्यावर जाण्यासाठी एक स्पष्ट मार्ग आहे. या गावातून खिंड गाठण्यासाठी अर्धा तास लागतो. दुसरा मार्ग आहे nashik कळवण मार्ग. nashik कळवण रस्त्याने ओतूर गावाला या. ओतूरपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या कन्हेरवाडी गावात या. कन्हेरवाडीतून वर नमूद केलेली खिंड गाठण्यासाठी 1 तास लागतो. पुढे दोन्ही मार्ग खिंडीमध्ये एकत्र येतात आणि मग तिथूनच गडावर जातात. गडावरून खाली येणारी एक सोंड याच खिंडीत उतरते. तुम्ही ही सोंड पकडून 1 तासाच्या खडतर चढाईने गडमाथ्यावर पोचू शकता. वाट निसटती असल्याने चढाई करताना थोडी काळजी घ्यावी.
खिंडीतून वर किल्ल्याकडे पाहिले असता टोकावरील बुरुज दिसतो. खिंडीतून या बुरुजाकडे जाणारा चढ 60-70 अंशातला आणि प्रचंड मुरमाड घसाऱ्याने भरलेला आहे. या वाटेवरून जाताना चांगलीच भंबेरी उडते. घसाऱ्याचा हा भाग संपला की कातळ टप्पा सुरू होतो. या कातळात काही ठिकाणी पायऱ्या कोरलेल्या आहेत. खिंडीतून खडी चढण पार करत पाऊण तासात आपण किल्ल्याच्या उद्ध्वस्त बुरुजाखाली पोचतो. या बुरुजाच्या डावीकडे काही खोदीव पायऱ्या असून बुरुजाच्या तळातील भाग कातळात कोरून काढलेला आहे. बुरुजाच्या डावीकडून आपल्याला किल्ल्यात प्रवेश होतो. या ठिकाणी असलेल्या किल्ल्याचा दरवाजा पूर्णपणे नष्ट झाला असून तटबंदी मात्र काही प्रमाणात शिल्लक आहे. बुरुजाच्या येथून माथ्याकडे जाणारी वाट काही ठिकाणी बांधीव कोरलेली आहे. या वाटेने पुढे चालत आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचे कोरडे टाके पाहावयास मिळते.
टाक्यांकडून पुढे आल्यावर उजवीकडे गडाच्या कातळास नैसर्गिक छिद्र नेढे आहे. या नेढ्यातून वाहणारा वारा थकलेल्या शरीराला सुखावणारा आहे. नेढ्यातून दिसणारे सभोवतालचे सुंदर असे दृश्य. नेढ्यासमोर कातळकड्याला चिटकून पायऱ्या कोरलेल्या आहेत. याची रचना व इतर खुणा पाहता या ठिकाणी एखादा लहान दरवाजा असावा. या वाटेने आपण गडाच्या तिसऱ्या टप्प्यावर येऊन पोचतो.
पुढे आल्यानंतर आपणास एक बुजलेले पाण्याचे टाके पाहावयास मिळते. या भागात अनेक ठिकाणी कातळाला गोलाकार खळगे कोरलेले आपणास पाहावयास मिळतात. हा तिसरा टप्पा पार केल्यावर आपला गडमाथ्यावर प्रवेश होतो. कण्हेरगडाचा विस्तार दक्षिणोत्तर चार टप्प्यात झालेला आहे. पुढे आपणास पाण्याने भरलेले दोन टाके पाहावयास मिळतात. गडमाथ्यावर बऱ्यापैकी सपाटी असून गडाचे बहुतांश अवशेष याच माथ्यावर विखुरलेले आहेत. घराचे चौथरे तसेच दोन मोठ्या वास्तूंचे चौथरे आपणास पाहावयास मिळतात. पुढे आपणास घडीव दगडात बांधलेली दोन मोठी व एक लहान टाकी पाहावयास मिळतात. या टाक्यांच्या शेजारी आपणास तुळशी वृंदावन, नंदी व शिवलिंग ठेवलेले पाहावयास मिळतात. बाजूस आपणास दुसरे पाण्याने भरलेले टाके पाहावयास मिळते. तुळशी वृंदावनाच्या पुढील बाजूस गेले असता गडाची लांबवर पसरलेली माची आपणास पाहावयास मिळते.
फायनली मित्रांनो, आपली kanhergad या किल्ल्याची पूर्ण गड भ्रमंती झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.